एक मोठी बातमी आपण सविस्तर पाहूयात. शेतकऱ्यांच्या पीक विमा प्रश्नावरून आमदार संतोष बांगर आक्रमक झालेले आहेत. 4 दिवसांच्या आत शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर माझ्या एवढा वाईट कुणी नाही असा सज्जड दम आमदार बांगर यांनी कृषी अधीक्षकांना दिलाय. पुढच्या 4 दिवसात पीक विम्याचे पैसे मिळाले नाही तर शिवसेना स्टाईलनं आक्रमक होईल असा इशारा आमदार बांगर यांनी दिला. संतोष बांगर यांनी हिंगोलीमध्ये कृषी अधीक्षक शिवराज घोरपडे यांची भेट घेतली आहे.
या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की hingoli जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकरी आहेत. त्या 2 लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. 4 दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.
तर शेतकऱ्यांच्या पीक विमा प्रश्नावरून आपण पाहतोय आमदार संतोष बांगर आक्रमक झालेले आहेत. 4 दिवसांच्या आत शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर माझ्या एवढा वाईट कुणी नाही असा सज्जड दम आमदार बांगर यांनी दिलेला आहे.